अनिता अश्रू भरल्या डोळ्यांनी तिचा नवरा विनोदच्या फोटोकडे बघत होती. तिच्या डोळ्यातून पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. तिला काही खाण्यापिण्याची इच्छा होत नव्हती आणि कुठलंही काम करायचं मन होत नव्हतं. ती एकटक तिच्या नवऱ्याच्या फोटोकडे बघून रडत होती. तेवढ्यात तिच्या कानात तिच्या सात वर्षाच्या मुलाचा राहुलचा आवाज आला. तो त्याच्या आजीला म्हणत होता, आजी मला भूक लागली आहे आणि आईने पण दोन दिवस झालं काहीच खाल्लं नाही, तू तिच्यासाठी दोन भाकरी टाकून दे ना. तेव्हा रेणुताई रागात फटकारत डोक्याला हात लावत म्हणाल्या, अरे देवा देवा देवा, एकतर माझ्या तरण्या ताट्या मुलाला गिळून बसली आणि अजून महाराणीसाठी मी गरम गरम भाकरी पण बनवून देते. मी सुनेचा आणि तिच्या पोरांचा काही ठेका घेतला नाही. दुःखात रडत असलेल्या अनिताला तिच्या सासूचे शब्द बाणासारखे येऊन तिच्या काळजावर टोचले. ती आश्चर्याने तिच्या सासूकडे बघायला लागली. तिची सासू तिला अगोदर तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत होती. जर तिच्याबद्दल कोणी काही चुकीचं बोललं तर त्या स्वतःसमोर येऊन उभ्या राहत होत्या आणि तिला वाचवायचा प्रयत्न करत असत. त्या दिवशी अनिता तिच्या नवऱ्याची डेड बॉडी बघून एकदम सुन्न झाली होती आणि पुतळ्यासारखी बसून त्याच्याकडे बघत होती. तिला एवढा मोठा धक्का बसला होता की ती अजिबात रडली नव्हती. तेव्हा खूप लोक चर्चा करायला लागले की अनिता किती बेशरम आहे, तिला तिचा नवरा गेल्याचं अजिबात दुःख झालं नाही. तेव्हा पण तिच्या सासूने त्या लोकांना फटकारलं आणि म्हणाल्या, माझ्या सुनेबद्दल कोणीही एकही वाईट अपशब्द बोलायचा नाही. तुम्हाला कोणी तुमचं मत मांडायला सांगितलं नाही. हिला तर आता स्वतःलाच एवढा मोठा धक्का बसलाय की ती त्यातून अजून सावरली पण नाही आणि तुम्ही लोक तिच्याबद्दल एवढं वाईट बोलत आहात. विनोदला कॅन्सर झाला होता आणि त्यातच तो हे जग सोडून निघून गेला. त्या दिवशीचं सासूचं बोलणं आणि आजचं त्यांचं बोलणं ऐकून अनिताला तिच्या कानावर विश्वासच बसत नव्हता की ही तीच सासू आहे जी एकेकाळी तिच्यासाठी सगळ्या जगाशी भांडत होती. अनिता सुन्न झाली आणि विचार करायला लागली की आईचं प्रेम फक्त दिखावा होता. पहिल्या ते विनोदला दाखवण्यासाठी आणि ते गेल्यानंतर दुनियाला दाखवण्यासाठी चांगली सासू असल्याचं नाटक करत होत्या. आज बघायला कोणी नाही, मी एकटे आहे म्हणून मला टोमणे मारत आहेत. तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू व्हायला लागले. ते बघून तिची सासू तिच्या नावाने खडे फोडत म्हणाली, आता रडून मला काय दाखवत आहेस? जेवायचं असेल तर स्वतःचं स्वतः बनवून खा आणि तुझ्या त्या पोरांना पण घाल. तुझं पोरगं पण किती भुक्कड आहे, किती पण खायला दिलं तरी कमीच पडतं त्याला. मी एवढं सगळं काम या वयात नाही करू शकत. एकतर माझा मुलगा मला सोडून देवाघरी निघून गेला आणि आता मी तुमच्यासाठी काही कामवाली बनून राहू का?
असं म्हणत त्या रागात पाय आपटत त्यांच्या खोलीत निघून गेल्या. अनिताने ओढून तिच्या मुलाला कुशीत घेतलं आणि रडायला लागली. तिची चार वर्षाची मुलगी राणी पण आईला चिकटली. मग अनिता राहुलच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, राहुल हे बघ बाळा, तुला आजीला कुठलंही काम करायला सांगणार नाहीस. तुम्हाला भूक लागली आहे ना? चला मी तुमच्यासाठी जेवण बनवते. तू आजीला का सांगितलंस? मग तिने राणीला उचलून घेतलं आणि किचनमध्ये आली. किचनमध्ये येऊन तिने सगळ्यांसाठी जेवण बनवलं. जरी तिची सासू तिला कुचक्यासारखी बोलली होती, पण ती तिचं कर्तव्य कसे काय विसरू शकते? कितीही केलं तरी ती तिच्या नवऱ्याची आई होती आणि एवढ्या वर्षांचं नातं होतं. ती एका झटक्यात असं तिच्या कर्तव्यापासून मागं सरकू शकत नव्हती. सगळ्यात अगोदर तिने तिच्या सासूसाठी ताट तयार केलं आणि त्यांना त्यांच्या खोलीत नेऊन दिलं. तिच्या सासूने तिला बघितलं आणि दुसरीकडे तोंड फिरवलं, पण तिने जेवणाचं ताट तिथेच ठेवून बाहेर आली. नंतर मुलांना जेवायला वाढलं. तेव्हा राहुल म्हणाला, आई तू जर जेवलीस तरच मी जेवणार आहे. तू दोन दिवस झालं काही खाल्लं नाहीस. मी तुझ्यासाठीच जेवण बनवायला सांगत होतो. अनिताच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. राहुल म्हणाला, आई तू उपाशी राहिलीस आणि बाबासारखं तुला पण काही झालं तर आमच्याकडे कोण बघणार? बघ ना, आजी पण आम्हाला जेवायला देत नाही, आमच्याशी नीट बोलत नाही. आपल्या मुलाचं ते निरागस बोलणं ऐकून आणि तिच्यासाठी असणारी ओढ बघून तिला भरून आलं. ती विचार करायला लागली आणि मनातल्या मनात म्हणाली, विनोद, तुम्हाला आम्हाला सोडून जायची एवढी काय घाई झाली होती? तिचं मन भरून आलं होतं. तिने पाण्याचा घोट घेतला आणि डोळ्यातलं पाणी लपवून ठेवलं. मग मुलांसोबत बसून जेवायला लागली. जसा तिने पहिला घास खाल्ला, तिच्या सासूच्या डोळ्यातून पाणी आलं. त्या त्यांच्या खोलीच्या दारातून हळूच वाकून बघत होत्या की सुनेनं जेवण खाल्लं की नाही. जेव्हा अनिता जेवायला लागली, त्यांनी हात जोडून देवाचे आभार मानले आणि जाऊन जेवायला बसल्या. खरं तर त्यांचं मन खूप करत होतं खरं तर त्यांचं मन खूप करत होतं की पहिल्यासारखं सगळ्यांसोबत जाऊन जेवायचं, पण सुनेला पहिल्यासारखी आनंदी हसत खेळत बघण्यासाठीच त्यांचं असं कठोर वागणं खूप गरजेचं होतं. तिची सासू जाणून बुजून सगळं करत होती, म्हणजे अनिता स्वतःला या दुःखातून लवकरात लवकर सावरू शकेल. नाहीतर मागच्या दोन दिवसात त्या तिच्यासाठी जेवण घेऊन जात होत्या, तर ती जेवणाकडे बघतसुद्धा नव्हती आणि सारखी रडत बसलेली असायची. म्हणून आज जेव्हा त्यांनी थोडंसं वाईट बोलल्या, टोमणे मारले, तेव्हा कुठे जाऊन ते तिच्या मनाला टोचले होते आणि म्हणूनच ती हिमतीने परत तिच्या मुलांसाठी उभी राहिली होती.
तिची सासू डोळे पुसत जेवत होती. जेवण झाल्यावर त्या खोलीतून बाहेर आल्या आणि रागात अनिताकडे बघत म्हणाल्या, आता परत रडत बसू नकोस. तू घरातलं सगळं काम आवरून मग दुकानात जाऊन हिश सगळा हिशोब घ्यायला सुरुवात कर आणि दुकानावर जाऊन बसत जा. खूप झालं रडून, आता कामाला लागा. आता मी तुम्हाला इथे फुकट बसून तुम्हाला पोसणार नाही. अनिता सासूचं बोलणं ऐकून हैराण झाली आणि विचार करायला लागली की विनोदला जाऊन अजून पंधरा दिवस पण झाले नाहीत आणि आई मला दुकानावर जाऊन हिशोब बघायला सांगत आहेत. खरंच यांना यांच्या मुलाच्या विनोदच्या जाण्याने काहीच फरक पडला नाही का? यांना फक्त त्यांच्या आरामाशीच मतलब आहे. भावनांची त्यांना काहीच कदर नाही. पण मग तिला समजलं होतं की असं दुःखी बसून राहून काहीच अर्थ नाही आणि काही काम पण होणार नाही. त्यामुळे तिने नवऱ्याच्या हिशोबाची वही घेतली आणि त्यात बघून समजून घेण्याचा प्रयत्न करू लागली. दुसऱ्या दिवशी गावाकडून काकांचा मुलगा येऊन टपकला आणि तो रेणुकाताईंच्या जवळ जाऊन बसला. मग त्याच्या गोड गोड बोलण्यात त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करत म्हणाला, काकी आता तर दादा पण आपल्यात राहिला नाही आणि शहरात त्याचं एवढं मोठं दुकान आहे. मी विचार करत होतो की माझ्या बायका पोरांना घेऊन मी इथे येऊन राहतो आणि दादाच्या दुकानाची काळजी पण घेतो. आता मलाच तर हे सगळं सांभाळायला पाहिजे. रेणुताईंना सगळं समजत होतं. त्या त्याला प्रेमाने गोड बोलून समजवत म्हणाल्या, तू इथे आमच्या दुःखात आमची काळजी घ्यायला आला आहेस, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण आम्ही लोक आमचं आयुष्य आमच्या पद्धतीने जगू. त्यावेळी तर कोणीच नव्हतं आलं आम्हाला मदत करायला, जेव्हा विनोद त्याच्या आजारपणाशी लढत होता. आत्ता सध्या तरी आम्हाला कुणाच्या मदतीची गरज नाही. जर गरज लागली तर मी तुला जरूर बोलवून घेईन. तो तोंड पाडून परत गावी निघून गेला. अनिता पण आत उभी राहून सगळं ऐकत होती. ती विचारात पडली की जर आईंनी काकाच्या मुलाला सगळं सांभाळायला दिलं असतं तर आमची काय अवस्था झाली असती. त्याने तर आम्हाला काहीच किंमत दिली नसती. तिला वाटलं चला आईंनी एकतरी निर्णय चांगला घेतला. तेवढ्यात तिच्या सासूचा गरजता आवाज तिच्या कानात पडला. अगं सुनबाई, मी जरा दुकानावर जाऊन येते. महिना झालं दुकान बंद आहे. आज जाऊन दुकानाची साफसफाई करून घेते. हळूहळू तू दुकानावर जाऊन काम बघत जा. आणि त्याला तसंही काहीच करायची इच्छा नव्हती, पण मुलांच्या भविष्यासाठी तिला पाय रोवून उभं राहायला हवं होतं. कारण जो गेला आहे तो परत माघारी येऊन त्याची जबाबदारी पार पाडणार नव्हता. हळूहळू दिवस पुढं जायला लागले. तिच्या सासूचा प्रेमळ स्वभाव बदलून कठोर स्वभावात बदल झाला होता. ती सारखी सुनेला रागात ओरडत बोलत असायची.
आणि अनिता पण काहीतरी चांगलं करून दाखवायची आशा मनात घेऊन तिच्या दुःखाला मागे सरकून पुढे जात होती. एक दिवस अनिता दुकानातून घरी आली. तिची तब्येत ठीक नव्हती. तिला चक्कर येत होती. तिचं मन घाबरायला लागलं होतं, म्हणून ती घरी आली होती. तिला माहीत होतं की तिची सासू तिला चार वाईट शब्दच ऐकवणार. पण जेव्हा त्यांना समजलं की त्यांच्या सुनेची तब्येत ठीक नाही, त्यांनी लगेच तिला आराम करायला सांगितला आणि तिच्यासाठी जेवण गरम करून घेऊन आल्या. त्यांनी अनिताला स्वतःच्या हाताने जेवण चारलं. अनिता आश्चर्याने म्हणाली, आई, मागच्या काही महिन्यांपासून मी बघत आहे की विनोद गेल्यानंतर तुमचं वागणं माझ्याशी खूप बदललं आहे. तुम्ही माझ्यासोबत वाईट वागत होता, पण आज अगदी पहिल्यासारखं आईच्या मायेने माझी काळजी घेत आहात. तुम्ही कायम असंच का नाही राहू शकत? विनोदला तर मी गमावून बसले आहे. त्याच्यासोबत मला असं वाटत होतं जशी काय मी एक प्रेम करणारी मायाळू आई पण गमावली आहे. असं म्हणत तिचा गळा भरून आला. तिला असं रडताना बघून तिच्या सासूचं मन तडपून गेलं. त्या हळू आवाजात म्हणाल्या, सुनबाई, बहुतेक आता वेळ आला आहे की मी तुला सगळं काही खरं खरं सांगावं. मी वाईट नाही आणि नाही मी बदललेले आहे. मी आज पण तुझी तीच आई आहे जी पहिले होते. पण एक आई आपल्या मुलाला असं दुःखात त्रासात कशी काय बघू शकते? त्यामुळे मी जाणून बुजून तुझ्याशी वाईट वागत होते. तुला कठोर बोलत होते, म्हणजे तू तुझ्या दुःखातून बाहेर येशील, तुझ्या मुलांसाठी पाय रोवून उभी राहशील. जर मी तुला प्रत्येक वेळी प्रेमाने समजून सांगितलं असतं, तुझी काळजी घेतली असती, तर मग तू त्या धक्क्यातून लगेच सावरली नसतीस, कधीच स्वतःची काळजी घेतली नसतीस आणि नाही मुलांवर लक्ष दिलं असतंस. त्यामुळे मी तुला ओरडायला, फटकारायला लागले. तुला वाईट मनाला लागेल असं बोलायला सुरुवात केली. म्हणजे तू तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलांसाठी काहीतरी करशील. माझ्या आईची दशा पण तुझ्यासारखीच झाली होती. माझे वडील गेल्यानंतर ती एकदम शांत झाली होती. कुणाशी काहीच बोलत नव्हती. एकटी तिच्या खोलीत बसून असायची. त्यावेळी माझ्या काकीनं सगळं घर सांभाळलं होतं आणि काकाने बाहेरचं सगळं काम सांभाळलं होतं आणि शेती पण तेच करायला लागले होते. माझ्या आईजवळ जगण्यासाठी कुठलंच कारण उरलं नव्हतं. ती हळूहळू दुःखात एवढी घुसत गेली की वर्षभरातच आमच्या सगळ्यांपासून खूप दूर निघून गेली. मला कायमचं सोडून गेली होती. मी बिना आईबापाची मुलगी झाले. तसे माझे काका काकी खूप चांगले होते. त्यांनी माझा खूप चांगला सांभाळ केला, चांगले संस्कार केले. मी मोठी झाल्यावर माझ्या वाटणीचा हिस्सा पण मला दिला. पण मला माझ्या आईबाबांचं प्रेम तर मिळू शकत नव्हते ना.
जेव्हा मी तुझी परिस्थिती बघितली तेव्हा मला असं वाटलं की माझ्या आईसारखीच तू पण आयुष्याला कंटाळून जाऊ नयेस. मग तुझ्या माघारी तुझ्या मुलांचं काय झालं असतं? एकतर तसंही त्यांच्या डोक्यावरून बापाचं छत्र हरवलं आहे आणि तुला असं दुःखात बुडताना बघू शकत नव्हते ना सुनबाई, त्यामुळे मी हे सगळं केलं. मला माहीत आहे मी तुला खूप त्रास दिला आहे, त्यासाठी मला माफ कर. सासूचं बोलणं ऐकून अनिता आश्चर्यचकित झाली. ती पटकन सासूच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि म्हणाली, आई मला माफ करा, मी तुम्हाला खूप चुकीचं समजले. मला असं वाटत होतं विनोद गेल्यानंतर तुम्ही बदलला आहात, तुमचं प्रेम फक्त दिखावा होतं, पण खरंच तुमचं प्रेम तर असं होतं की माझी काळजी घेण्यासाठी, मला दुःखातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही माझ्या नजरेत स्वतःला वाईट बनवलं. असं कोण करतं का? खरंच मी खूप नशीबवान आहे की तुमच्यासारखी सासू मला आईच्या रूपात मिळाली आहे. तिच्या सासूने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, चल लवकर लवकर जेवण करून घे, मी डॉक्टरांना बोलवून घेते. औषध खाऊन आराम केलास तर लवकर बरी होशील. आणि त्याने हो म्हणून डोकं हलवलं. तिचं अर्ध दुखणं तर या गोष्टीनेच पळालं होतं की तिची सासू आज पण बदलली नाही. ती पहिल्यासारखी तिच्यावर प्रेम करत होती आणि आता तर तिची पहिल्यापेक्षा जास्त काळजी घेत होती. कशी वाटली स्टोरी? तुमचे विचार नक्की सांगा आणि आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.